हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या बुधवार वीस ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. मग नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रम्या नंदिनीला म्हणते, नंदिनी तू कोणताही पुरावा सादर करू शकली नाहीये, तू खोटारडी आहे, माझ्या आईवर खोटे आरोप लावले हे सिद्ध झालंय, त्यामुळे आता तू दिलेल्या शब्दाला जागायचं, हे घर सोडून निघून जायचं, आत्ताच्या आत्ता घराबाहेर हो. हे ऐकून घरातील सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. जीवा रम्यावर चिडून म्हणतो, तू कोण तिला सांगणारी घर सोडून जा, नंदिनी हे घर सोडून कुठेही जाणार नाही. घरातील सगळेजण हे रम्यावर खूप चिडतात. तर पार्थ सुद्धा म्हणतो, नंदिनी घर सोडून कुठेही जाणार नाही. रम्या जीवा आणि पार्थला म्हणते, कसे भाचे आहात तुम्ही, या नंदिनीने तुमच्या आत्यावर इतके घाणेरडे आरोप लावले तरीसुद्धा तुम्ही तिची बाजू घेताय, तुम्हाला स्वतःच्या आत्याबद्दल कसं काही वाटत नाही. तेव्हा वसू आत्या ही चांगलेपणाचा आव आणते आणि म्हणते, जाऊ दे रम्या, उलट मीच नंदिनीची माफी मागते, सगळ्यांची माफी मागते. मला तर आता असं वाटू लागलंय की हे सगळं माझ्यामुळेच घडतंय की काय, मला माफ करा, पण माझ्यावर असे घाणेरडे आरोप यानंतर कधी परतही करू नका, मला मेल्याहून मेल्यासारखं होतंय. असं म्हणून वसू आत्या ढसाढसा रडण्याचं नाटक करू लागते आणि तिचं हे नाटक पाहून अविनाश हा चांगलाच इमोशनल होतो. काव्या चिडून म्हणते, वा वसू आत्या वा, तुम्ही तर स्वतःच्या अश्रूंचा सुद्धा बाजार मांडलाय. हे ऐकून वसू आत्या खूप चिडते. तर नंदिनी काव्याला म्हणते, काव्या गप्प बस, काहीही बोलू नको, कमीत कमी त्यांच्या वयाचा तरी आदर ठेव. आणि मी शब्द दिला होता की जर मी चोवीस तासांच्या आत पुरावा नाही सादर करू शकले तर मी घर सोडून जाईल, मी माझा शब्द पाळणार आहे, मी हे घर सोडून जाणार आहे. नंदिनी घर सोडून जाते हे पाहून वसू आत्याला खूप आनंद होतो. तर काव्या म्हणते, ठीक आहे ताई, जर तू हे घर सोडून जाणार असशील तर मी सुद्धा हे घर सोडून जाईल, जेथे माझी ताई नाही तेथे मी सुद्धा नाही. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. वसू आत्या खूप खुश होते. नंदिनी आणि काव्या दोघीही घर सोडून जात आहे हे पाहून अविनाश खूप चिडतो आणि म्हणतो, हे दोघी काय बोलताय तुम्ही, कोणीही घर सोडून जायचं नाहीये. तर मानिनी चिडून म्हणते, मग काय करतील त्या दोघी, तुम्ही कसे बोलताय कसे वागताय हे तुम्हाला कळत नाहीये का? तुम्ही असं नाही करू शकत. जर माझ्या दोन्ही सुना हे घर सोडून गेल्या ना तर मी कोणालाही माफ करणार नाही हे लक्षात ठेवा. तेव्हा अविनाश म्हणतो, मला काय करावं ते कळतच नाहीये, आपल्या घरात हे काय चाललंय. रम्या रडण्याचं नाटक करून म्हणते, मामा तू काहीही कर, परंतु माझ्या आईचा या घरात पुन्हा असा अपमान कधीही होणार नाही याकडे लक्ष ठेव. तिला नवरा नाही, मला बाप नाही, म्हणून कुणीही आम्हाला काहीही बोलायचं कसंही वागवायचं आता हे आम्हाला सहन होत नाहीये, असं म्हणून रम्याही रडू लागते. अविनाश ओरडून म्हणतो, तू गप्प बस, सगळ्यांनी गप्प बसा आणि आता हा विषय संपवा, असं कधी काहीच घडलं नाहीये असा विचार करा, आणि नंदिनी तू वसुलतेची माफी माग. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा मानिनी चिडून म्हणते, वा रे वा, काय न्याय केलाय तुम्ही, चीट पण तुमची आणि पट पण तुमची.
नंदिनी ही वसू आत्याची माफी मागणार नाही. तेव्हा नंदिनी सुद्धा म्हणते, हो बाबा, काही झालं तरीही मी वसू आत्याची माफी मागणार नाही, कारण वसू आत्याची माफी मागणं म्हणजे अन्याय सहन करणं आणि मी अन्याय सहन करणार नाही. वसू आत्याने फक्त माझंच नाही तर आमच्या चौघांच्या आयुष्याचं वाटोळं केलंय, खूप मोठं नुकसान केलंय आणि मी खरं बोलते हे मला माहिती आहे, त्यामुळे मी वसू आत्याची माफी मागणार नाही. काव्या म्हणते, हो ताई, तू एकदम योग्य करतेस, आपण दोघीसुद्धा हे घर सोडून जाऊ. वसू आत्या पुन्हा एकदा मेलोड्रामा करू लागते आणि म्हणते, नंदिनी आणि काव्या, तुम्ही दोघीही हे घर सोडून जाऊ नका, तुम्ही दोघीही मला खूप महत्त्वाचे आहात. जर तुम्ही दोघी घर सोडून गेल्या तर माझ्या भाच्यांच्या संसाराचं काय होणार, माझ्या भावाच्या घराचं काय होणार. मानिनीने हे घर खूप प्रेमाने जोडून ठेवलंय, त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका. वाटलं तर मी हे घर सोडून जाते, मी तुझी पाया पडून माफी मागते, असं म्हणून वसुआत्या चक्क नंदिनीच्या पाया पडून माफी मागते. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. अविनाश नंदिनीवर चिडून म्हणतो, पाहिलंस का कशा प्रकारे ती तुझी पाय पडून माफी मागते आणि तुला लाजही वाटत नाही, तू तिची माफीही मागत नाही. नंदिनी ही म्हणते, बाबा. तर अविनाश चिडून म्हणतो, यानंतर मला बाबा म्हणायचं नाही, मी तुझा बाप नाही आणि तू माझी मुलगी नाही, असं म्हणून अविनाश रागारागाने निघून जातो. सगळे तेथून निघून जातात. नंदिनी काव्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागते. सगळ्यांनाच वाईट वाटतं. अविनाश रूममध्ये येतो तर मानिनीही त्याच्या मागे मागे येते आणि म्हणते, तुम्हाला दिसत कसं नाहीये, तुमची बहीण खरोखर चुकीची आहे. नंदिनीला पुरावा सापडला नसला तरी सुद्धा तुम्ही नंदिनीच्या डोळ्यात पहा आणि वसुताईच्या डोळ्यात पहा, तुम्हाला कळून येईल की कोण खरं आणि कोण खोटं. आणि जर नंदिनी लग्नातून गायब झाली तर त्याचा फायदा रम्यालाच होणार होता ना. रम्या ही पार्थ बरोबर लग्न करू शकणार होती, वसुताईनेच हे सगळं केलं असावं. तर अविनाश म्हणतो, असं कसं, नंदिनी मंडपात नव्हती तेव्हा रम्या सुद्धा मंडपात नव्हती. जर वसुताईने हे सगळं केलं असतं तर रम्या मंडपात असती ना, तिने लग्नासाठी होकार दिला असताना. मला हे काहीच वाटत नाहीये. मानिनी ही नंदिनीची बाजू घेत असते तर अविनाशला मात्र वसुताईच खरी वाटत असते. यावरून या दोघांमध्ये चांगलंच भांडण रंगतं. अविनाश म्हणतो, मी त्या नंदिनीला कधीही माफ करणार नाही, ती माझ्या नजरेतून उतरलीये. तर मानिनी म्हणते, आजपर्यंत नंदिनीने कायम आपल्या घराचा विचार केलाय, नाती जोडण्याचा विचार केलाय. या घरात आल्यापासून ती वसुताई आणि रम्याशी सुद्धा चांगली वागते, परंतु वसुताई कशा वागतात हे तुम्ही पाहिलं नाहीये का? त्यामुळे आपण नंदिनीवर विश्वास ठेवायला हवा. परंतु अविनाशचा मात्र नंदिनीवर विश्वास नसतो आणि तो चिडून म्हणतो, नाही ठेवणार विश्वास, माझी ताईच योग्य आहे. त्यामुळे मानिनीही रागारागाने तेथून निघून जाते. तर इकडे काव्या खूप दुःखी असते आणि ती पार्थला म्हणते, माझी ताई कधीही खोटं वागणार नाही. पार्थ म्हणतो, माझा नंदिनीवर पूर्ण विश्वास आहे, पण जे काही घडलं ते खूप चुकीचं घडलं. बोलता बोलता काव्याला ठसका येतो. तेव्हा पार्थ तिच्या पाठीवर थापडतो आणि तिला पाणी प्यायला देतो. तेव्हा कुठे काव्याला बरं वाटतं. तर इकडे नंदिनी खूप दुःखी असते, जे काही घडलं त्यामुळे ती रडत असते.
तेवढ्यात जीवा तेथे येतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवतो. नंदिनी त्याला सांगू लागते, मी काहीही खोटं वागले नाहीये, खोटा पुरावा सादर केला नाहीये. तर जीवा म्हणतो, मला कळतंय नंदिनी, तू ट्रॅप झालीये आणि जे काही झालंय त्यात तुझी काहीही चूक नाहीये, तू योग्य आहेस. नंदिनी म्हणते, पण हे सगळं कसं घडलं? त्या दीपकने माझा विश्वासघात केलाय. माझ्याबरोबर नेहमीच असं होतं, मी ज्याच्यावर विश्वास ठेवते तो माझा विश्वासघात करतो, मला माणसंच ओळखता येत नाही. जीवा नंदिनीला समजावून सांगतो, तरी मी तुला म्हणत होतो मला तुझ्याबरोबर येऊ दे, जर मी तुझ्याबरोबर आलो असतो तर मला हे सगळं कळलं असतं, पण तुझीही काही चूक नाहीये. तुलाही असं वाटलं की माझ्यावर विश्वास कसा ठेवायचा, याआधीही मी अनेकदा तुझा विश्वासघात केलाय ना, पण यानंतर तू मला सगळं सांगत जा, मी तुझा विश्वासघात करणार नाही. नवरा नाही तर एक मित्र म्हणून मी नक्कीच तुझी साथ देईल. असं म्हणून जीवा हा नंदिनीला म्हणतो, चल मी तुझ्यासाठी काहीतरी खायला आणतो. पण नंदिनी त्यासाठी नकार देते. जीवा म्हणतो, आधीच तू खूप टेन्शनमध्ये आहेस, कमीत कमी शरीराची तरी काळजी घे. नंदिनी म्हणते, आता फक्त मला स्वतःचा वेळ हवाय, मला काहीही नकोय, मला थोडा वेळ द्या. जीवा हो म्हणतो आणि तेथून निघून जातो. नंदिनी विचार करू लागते, हे सगळं वसू आत्याने कसं केलं, का केलं, दीपक हा फितूर कसा झाला? त्याच वेळेस वसू आत्या आणि रम्या तेथे येतात आणि म्हणतात, आम्ही तुला सगळं सांगतो, हे सगळं कसं घडलं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी ही वसू आत्या आणि रम्याला चॅलेंज देईल की आजपर्यंत तुम्ही समजदार नंदिनी पाहिलीये, आता तुम्ही नंदिनीचं खरं रूप पाहाल आणि आता एकमेकींना सावरून उभे राहा, कारण तुमच्या आयुष्यात मोठं वादळ येणार आहे. हे ऐकून या दोघी चांगलाच घाबरतील. तर अविनाश हा नंदिनीवर पुन्हा एकदा ओरडणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.